तुळजाभवानी कॉम्प्लेक्स मध्ये जे अवैध धंदे चालू आहेत त्यांना आम्हाला ह्या रहिवासी महिला आहेत आम्हाला सगळ्यांना जे रेसिडेन्शियल लोक आहेत त्यांना सगळ्यांना प्रॉब्लेम आहे त्यासाठी आम्ही एसपी ऑफिस ऑफिसला निवेदन द्यायसाठी आलो आहे त्या लोकांचा आम्हाला येता जाता त्रास होतो कचरा दारूच्या बॉटल रस्त्यात पडलेल्या असतात पार्किंगचा चा, पार्किंग चा इशू होतो रस्त्याने आम्हाला जिना चढून जाताही येत नाही मध्ये मध्ये गाड्या ला लावलेल्या असतात परमिट रूम बार हे नको आहे ना इथं रेसिडेन्शियल एरिया मध्ये परमिट रूम नको आहे बार वगैरे नको आहे मटका हा प्रकार नको आहे ते आता ते बघतील ना तपास करतील तपास चालू आहे ते सर बोलले आता आम्हाला तपास करतोय म्हणून आता या ठिकाणी बऱ्याच महिला आहेत आणि दिवसा संध्याकाळी सात नंतरही यावं लागतं पण त्यानंतर इतके लोक खाली असतात आणि बऱ्याच महिलाही तिथे आणल्या जातात त्यांच्या इथून त्यामुळं स सर्वसामान्य सुशिक्षित लोकांना तिथे जायला खूप प्रॉब्लेम होतो आणि अशा जिथे लहान मुलं शिकतात क्लासेसमधनं येतात जातात तर ता अशा ठिकाणी अशा पद्धतीचे धंदे करणं सगळ्यात वाईट आहे त्यामुळे एस पी साहेबांनी किंवा सगळ्यांनी यावरती आम्हाला सगळ्यांना सहकार्य करावं आणि तिथे लवकरात लवकर ते बारची उकरत, जी परमिशन दिली असेल तर या रहिवासी एरियामध्ये ते चुकीचं आहे तर एव एवढं विचार करून त्या ठिकाणी थोडंसं चांगल्या पद्धतीने काय असेल तर डिसिजन घ्यावा ही नम्र विनंती आहे आमची आणि आमच्या रहिवा अपार्टमेंटच्या शेजारी शंभर मीटरवरती शाळा आहे तुळजाभवानीचं मंदिरसुद्धा जा आहे आणि बरेच जवळजवळ अपार्टमेंट आहेत आणि या सगळ्या गोष्टींचा आम्हाला खूप त्रास होतो आणि एस पींनी आणि शाहूपुरी पोलीस स्टेशनने हे सगळे जे धंदे सुरू आहेत त्याच्या विरोधात लवकरात लवकर कारवाई करावी ही आमची सर्व नागरिकांची सर्व रहिवाशांची नम्र विनंती आहे आणि जर त्यांनी हे लवकरात लवकर विरुद्ध काही डिसिजन जर घेतलं नाही तर आम्हाला तीव्र ॲक्शन घेता येईल आणि महिला आता रस्त्यावर येतील ते सर्व बंद करण्यासाठी आणि आमचा विचार करण्यात यावा आमची मुलं बाळ आता मोठी होत आहेत मुलं बाळा म्हणजे आमच्या मुलांवरती आम कशा प्रकारचे संस्कार होतील जर ते सर्व हे बघतील की आमच्या बिल्डिंगमध्ये बार आहे बाबा सारखीच लोक येतात रात्रीच ये, यायला जायला सेफ नाही आहे बिलकुल त्या मान माणसं सगळी उभी असतात आता महिना वगैरे झाला पंधरा वगैरे दिवस झाले असेल पंधरा महिना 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 झालेला असेल आणि आम्हा सगळ्यांना एकत्र यायला वेळ गेला त्यामुळे आम्ही सगळेजण एकत्र आलेलो आहोत आणि निवेदन एस दिलेलं आहे आणि आणि कॅरमच्या नावाखाली बरेच चक्री काय प्रकार असतो ते सगळं चालू आहे आणि कॅरमच्या नावाखाली बरेच अवैध धंदे सुरू आहेत रात्री अकरा अकरा वाजता आणि दारूच्या बाटल्या पडलेल्या असतात पार्किंग मध्ये आणि ह्या लोकांचा इतका आवाज असतो रात्रीच्या वेळेला आणि भांडणं सारखे होतात आणि मी स्वतः एकशे बारावरती वरती कंप्लेंट करून बऱ्याच वेळा हे केलेली आहे कंप्लेंट पण तेव्हा पोलीस लोक म्हणतात की काय झालेलं आहे तुम्ही सांगा आम्हाला नाव सांगा आता आम्ही वरती राहतो आम्हाला काय खालच्या लोकांची नावं आहे का किंवा काय माहिती आहे का ते नावं विचारतात की सांगा कोण आहे कोण काय करते कोण चालवते आता आम्ही महिलांनी खाली जाऊन बघायचं की कोण काय करते आणि मग यांना सांगायचं मी एक दोनदा मी स्वतः पर्सनली एक दोनदा फोन केलेला आहे कारवाई ते नाही आलेच नाही म्हणजे ते आलेच नाही त्यामुळे तुम्हाला हा मग आम्ही सगळे आता एकत्र आलो आहे सगळ्यांना एकत्र आणलेलं आहे आणि आम्ही सगळ्या महिलांनी आणि पुरुषांनी पण सगळ्यांनी पुढाकार घेऊन एसपींना आता लेटर दिलेला आहे